काका, 1 किलो बाकरवडी द्या ना.
बाकरवडी संपली.
आहे नाही.
आम्हाला पण हीच बाकरवडी आवडते. आमची बाकरवडी काय फक्त तुम्हीच खाणार का?
दादा, मिसळ हवी होती.
नाही मिळणार.
का?
1:05 झाले.
मग?
एक नंतर आम्ही कोणाला उभं पण नाही करत.
अहो, आम्हाला एक नकोय, आम्हाला तीन चार मिसळी हव्यात. मित्र बाहेर थांबलेत.
अरे ज्ञान चोद्या, या शेजारच्याला 10 मिसळ हव्या होत्या, त्याला मी नाही म्हणले. तू काय सांगतो कौतुक?
दादा, एक ओली भेळ द्या ना.
आमच्याकडचं पाणी संपलंय.
अहो, मग कालवा ना परत.
आम्ही दिवसात एकदाच पाणी कालवतो. पाणी संपलं, भेळ संपली.
ए ऋषा, अरे ये ना लवकर. अरे, आपल्या नेहमीच्या अड्ड्यावर. अरे, वडा खायला नाही, त्यांनी आता नवीन बाप समोसे चालू केलेत. ये लगेच खाली. काका, दोन समोसे लावा.
बाळा, सामोसे बंद केले.
का?
का काय का? केवढी गर्दी व्हायची.
अहो, मग चांगले की.
तुम्हाला खायला चांगलंच आहे, आमच्या डोक्याला ताप व्हायचा ना पण. ए बाळा, इकडे, बाळा इकडे. शटर खाली घे, शटर खाली घे.
हो, काय झालं? अहो, चौकात काय दंगल वगैरे झाली का?
अरे दंगल कसली दंगल, गिराईक येत आहे.
एक वडा दे, वडा.
निंग निंग, कोंडून ठेवी ना.